दादा, मुक्ताईनगरमध्ये खडसे भाजपच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी असल्याचं पाहायला मिळतंय.
आपण म्हटले होते.
त्यांचे राष्ट्रवादीचे उमेदवार उभे झाले केलेले नाही, भाजपच्या पाठीशी असल्याचं पाहायला मिळतं.
ते तुम्ही त्यांना विचारा, तेच तुम्हाला उत्तर देतील. त्यांना शरद पवार साहेबांनी एम एल सी दिली, ते महाराष्ट्राचे नेते आहेत, ते संभाव्य मुख्यमंत्री होण्याचे उमेदवार होते. पुढच्या काळात दाट शक्यता होती की एकनाथ गणपत खडसे हेच मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार राहिले असते, पण दुर्दैवाने आता त्यांच्या मनात काय आलं मला माहिती नाही. आता तेच जर भाजपाचा प्रचार करत असतील, कदाचित त्यांना शरद पवार साहेबांचा आदेश असावा की तुम्ही भाजपाचा प्रचार करावा, हा त्याचा मागचा अर्थ असेल. तुम्ही याच्यावर त्यांना विचारा, आम्ही तर काही त्यांना आमंत्रण दिलं नाही आहे, पण ते येत असतील. पक्ष संघटना आमचं जर वाढत असेल, बिन बुलाए मेहमान हजीर आहे तो हजीर आहे, चलने दो.
परत प्रवेश होईल मग बिनबुलाए मेहमान तुम्ही म्हणताय तर.
मी इतका मोठा माणूस नाही, मी फार छोटा माणूस आहे, ते वरचे लोक पाहतील.
आणि जे येणाऱ्या एक तारखेला, दोन तारखेला मतदान होईल, त्या मतदानाच्या दिवशी प्रत्येक मत कमळाच्या फुलावर असलं पाहिजे. वरच्या आपल्या नगराध्यक्षाचे उमेदवार जे आहेत आपल्या कमळावर म्हणाले, व आयुष्य घातलं ना, आयुष्य घातल्यामुळे कधी कधी येऊन जात. तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मिळालं पाहिजे. आपले पन्नास उमेदवार उभे आहेत.